आजची SwamiLeela आहे काळबुवा. विष्णुबुवा नारायण नावाचे एक ब्राह्मण सत्पुरुष कित्येक दिवस पंढरपुरात पिशाच्च वृत्तीने राहत होते, पण ते कोणाला उपद्रव देत नसत. ते अरे काळ सर्वांचा बाप आहे, तो सर्वांना खातो असे म्हणून लोकांचा धिक्कार करत. ते नेहमी काळ काळ असे म्हणत असत आणि म्हणून लोकांमध्ये ते काळबुवा म्हणून प्रख्यात होते. एके दिवशी त्यांनी ब्राह्मणाच्या मुलाला मारले म्हणून त्यांच्यावर फिर्याद होऊन सुनावणीसाठी त्यांना त्यावेळचे डिस्ट्रिक्ट डेप्युटी विष्णू परशुराम रानडे यांच्यासमोर हजर करण्यात आले. तेथेही त्यांनी असंबद्ध निरर्थक उत्तरे दिली. तेथेही ते काळ काळ रांडेचा दगड खातो, रक्त ओकतो, तो सर्वांचा घास खातो. बघा काय म्हणतायत, अर्थ समजला तर बघा. काळ काळ रांडेचा दगड खातो, रक्त ओकतो, तो सर्वांचा घास खातो, असं मोठमोठ्याने बोलू लागले. तेव्हा त्यांना विक्षिप्त आणि वेडे ठरवून पुण्याच्या डेव्हिड ससून मनोरुग्णालयात रवानगी करण्यात आली. एकदा जे गुरुलीलामृताचे ग्रंथकार रामनरावजी वैद्य आणि सदाशिव गोंडे त्या इस्पितळात आले असता त्यांनी काळबुवांचे ओरडणे ऐकले आणि हे कोणीतरी सत्पुरुष असावेत असे त्यांना वाटले. त्यांनी तेथील अधिकाऱ्यांची खात्री पटवून दिली आणि काळबुवांची शुक्रवार पेठेत राहण्याची व्यवस्था केली. एके दिवस वामन वैद्यांनी त्यांना विचारले, महाराज आपण कोणी सत्पुरुष दिसता, आपण कोण आहात, कोठे राहणार, आपले गुरु कोण? तेव्हा काळबुवा म्हणाले, ज्यांनी तुमच्याकडे ब्राह्मण पाठविला होता आणि तुम्ही त्याची थट्टा केली त्या श्री स्वामी महाराजांचे आम्ही सेवक आहोत. लोकांची उपाधी लागू नये म्हणून ही पिशाची वृत्ती धरली आहे. तुम्ही आमचेच आहात हे आम्ही ओळखतो. त्यानंतर सदाशिव गौंडांनी त्यांची प्रेमाने खूप सेवा केली. पुण्यातील भाविकांना त्यांच्या सहवासात, त्यांच्या दर्शनात आनंद वाटायचा. पुढे काळबुवांवर ज्या ब्राह्मणाने फिर्याद केली होती तो एकदा काही कामानिमित्त अक्कलकोटास आला असताना श्री स्वामी महाराजांच्या दर्शनास गेला. तेव्हा श्री स्वामी महाराज म्हणाले, काय हो, आमच्याशी वैर कशाला, आमच्यावर फिर्याद करून तुम्हाला काय मिळाले? हे ऐकून तो ब्राह्मण काय समजायचे ते समजला. तात्काळ त्याने श्री स्वामी महाराजांची क्षमा मागितली. आता हा जो ब्राह्मण होता त्याने कोणावर तक्रार केली होती? काळबुवांवरती. आणि महाराज लगेच त्यालाच म्हणाले तसं. याचा बोध आहे, साधक जेव्हा परमार्थामध्ये अध्यात्मामध्ये अत्युच्च पातळी गाठतो तेव्हा त्यास देहभान राहत नाही. तो आत्मानंदात ब्रह्मानंदात तल्लीन झालेला असतो. देहाला सुखदुःख असतात.
पण ज्याने आत्मानंद असतो त्याला देहभान नसतो. त्याचा सांसारिक, कायिक, वाचिक, मानसिक सुखदुःख त्याला समजत नाहीत. तो परमात्म्याच्या अनुभूतीत विलीन झालेला असतो. सामान्य माणसाने कोणतीही उपाधी लावू नये, त्याला शेंदूर फासून दगड बनवू नये म्हणून तो साधक वेड्याचे सोंग करून या मायावी दुनियेत वावरत असतो. जो खरा आध्यात्मिक उच्च पातळी गाठलेला असतो, ज्याला परमेश्वराची प्राप्ती झालेली असते, तो कधीही त्याचा मोठेपणा किंवा मी अमुक तमुक आहे असं सांगत नाही. जसं काळबुवानी पिशाच्च वृत्ती धारण केली होती की त्यांना लोकांनी वेडं ठरवलं होतं, पण ते वेडे नव्हते. कारण हे आजही तुम्ही बघाल, फार दुर्मिळ लोक आहेत, आपल्याला भेटत नाहीत. जे अध्यात्म पातळीवरती उच्च पातळीवर पोचलेले असतात ते वेड्यासारखेच राहतात, त्यांना कशाचंही देहाचं भान नसतं आणि लोक त्यांना वेडा म्हणूनच ओळखतात. काळबुवा म्हणजे श्री स्वामी महाराजांचे परमशिष्य. सद्गुरू परमेश्वर आपल्या परमशिष्यांना नेहमीच आपल्यासारखं बनवतात. सारं काही काळाच्या म्हणजे अर्थात वेळेच्या अधीन असतं. कोणतीही गोष्ट योग्य वेळ आल्याशिवाय कोणालाही सहज प्राप्त होत नाही. सुखदुःख पदरी पडायला प्रत्येकाच्या आयुष्यात वेळ ठरलेली असते. तसेच प्रत्येकाच्या आयुष्यातील सुखदुःख निघून जाण्याचीही वेळ ठरलेली असते. काळ हा असा आहे की तो मनुष्याला कठीणातला कठीण प्रसंग निभावून न्यायला शिकवतो, त्यातून आनंदी राहायला शिकवतो, दुःखातून लव्हाळ्यासारखं उभं राहायला शिकवतो, चांगली वाईट कर्म करायला शिकवतो, सद्गुणी बनवतो, तसेच दुर्गुणीही बनवतो, संतही बनवतो, गुंडही बनवतो, रावही बनवतो, रंकही बनवतो. प्रत्येक क्षणी नव्याने जन्माला घालतो आणि प्रत्येक क्षणी मृत्यूचीही चाहूल देतो. ही वेळच करू शकते, काळच करू शकतो. म्हणून सतत ते काळबुवा काळ रांडेचा दगड खातो किंवा हे करतो, जे काळ काळ म्हणायचं, काळ घास खातो, ते त्याच्यासाठी. कारण वेळच ही सगळ्यांना निभावून येत असते, वेळच आयुष्यात प्रत्येकाची महत्त्वाची असते आणि प्रत्येक वेळेला कोणाच्या आयुष्यात काय होईल हे काहीच कळत नसतं. म्हणून ते त्यांची जी स्वामी जसे गूढ भाषेत बोलायचे आणि स्वामींनी काळबुवांना तसंच त्यांच्यासारखंच बनवलं होतं आणि काळबुवासुद्धा गूढ भाषेत बोलायचे, परंतु सर्वसामान्य माणसाला त्यांची भाषा कळायची नाही. आणि म्हणून वेळेचं भान ठेवून आम्ही प्रत्येक वेळी जे चुकीचं वर्तन होतं किंवा चांगलं वाईट आपल्यातून घडत असेल तर प्रत्येकाने वेळेचं भान ठेवायला पाहिजे. आणि म्हणून प्रत्येक व्यक्तीने आपल्या आयुष्यातील प्रत्येक क्षणाचा सदुपयोग करायला हवा, प्रत्येक क्षणी सदवर्तन करायला हवं, प्रत्येक क्षणी वाणी मधुर ठेवायला हवी, प्रत्येक क्षणी आपल्या हृदयात बसलेल्या व इतर जीवांच्या हृदयात बसलेल्या परमेश्वराची जाणीव ठेवायला हवी आणि आपल्या सहवासाने साऱ्यांस आनंद सुख मिळेल याचे भान ठेवायला हवे.
निरंतर आपली नित्याची कर्म करता करता नामस्मरण करायला हवे. नामस्मरणाने वाणी मधुर होते आणि सगळ्यात रामबाण औषध असेल कलियुगात तर नामासारखं दुसरं कुठलंही रामबाण औषध नाही. आणि या लीलेतून एवढंच आपण म्हणजे शॉर्टकट सांगायचं झालं तर लीलेतून काय शिकलं जाते, काय सांगू शकाल, काय बोध घ्याल एकदम एका वाक्यात सांगायचं झालं तर? काळ, काळ म्हणजे वेळ. तर वेळ ही सगळ्यात महत्त्वाची आहे आणि ही वेळ कोणाच्याही हाती नाही. कुणाचाही जन्म वेळेत ठरवून घेता येत नाही, कुणाला मृत्यू वेळेत ठरवून घेता येत नाही, किंवा आपण कितीही वेळा ठरवलं की अमुक हे काम मला ह्याच वेळेत व्हायला पाहिजे, असं होत नाही. कारण हे सगळं काळावर असतं. आणि म्हणूनच काळबुवानी आणि महाराजांनी आपल्याला वेळेचं महत्त्व सांगतायत की वेळ काय करायला पाहिजे. आता ह्या सगळ्यात शेवटी हे तुम्हाला सांगण्याचं तात्पर्य काय आहे, कारण तुम्ही स्वतःसुद्धा या लीलेवरती विचार करा. आता ह्याच्यातून अजून एक सांगायचं झालं बघा, रांडेचा दगड खातो, काळबुवा काय बोले, रांडेचा दगड खातो. तसेच महाराजसुद्धा महाराजांच्या तोंडून हे शिवे निघायचे. कोणाला आता त्याला रांडेचं असं म्हणजे काय वेळेचं आहे, शिवी येत नाही. अजून दुसरी एक लीला येईल अशा शिवी देण्याची, शिवीचा प्रकार आपल्याला वाटतो की तुम्हाला माहिती आहे रांड ही शिवी दिली जाते, पण ती शिवी येत नाही, ते एखाद्या गूढ भाषेत बोललं जातं. तेव्हा सगळ्या लोकांमध्ये एक भ्रम आहे की स्वामी महाराज शिव्या द्यायचे, श्री स्वामी समर्थ महाराज शिव्या द्यायचे असं लोकांचा भ्रम आहे. स्वामी शिव्या देत नव्हते, स्वामी एखाद्या गूढ भाषेत बोलायचे आणि त्या गूढ भाषेचा अर्थ वेगळा असायचा. कारण मराठी भाषेमध्ये एखाद्या शब्दाचा अर्थ वेगवेगळे आहेत. जर तुम्ही मराठीतून केलं असेल त्यांना माहीत असेल, कारण एका शब्दाचे अर्थ अनेक होतात. आणि महाराज नेहमी असंच बोलायचे. आणि आत्ताचे लोक जे आहेत की महाराज शिव्या द्यायचे म्हणून तथाकथित आम्ही लोक आम्ही पण आमच्या वाणीतून शिव्या देऊ शकतो. परमेश्वराने जर असं केलं तर आम्ही तसं वागू शकतो. 2 दिवसापूर्वी एका विद्वानांशी आमची चर्चा झाली तेव्हा त्यांनी तेच म्हटलं, कृष्णाने तर तसं केलं होतं, मग आम्ही तशी आमची भाषा बदलायला काय हरकत आहे. अरे परमेश्वराने तसं का केलं, त्याचा अर्थ काय होता हा वेगळा भाग आहे आणि आम्ही माणसाने काय करायचं हा वेगळा भाग आहे. आणि म्हणून फक्त महाराजांना जाणून घ्या, म्हणजे काय होईल, सोशल साईट्सवरती आम्ही जे काही बघतोय, ग्रंथवाचन आमच्याकडून होत नाही. महाराजांचे खूप सारे ग्रंथ आहेत, त्यातला कुठलाच ग्रंथ होत नाहीत, आम्ही फक्त सारामृत वाचतो. सारामृतामध्ये जे 21 अध्याय आहेत त्या 21 अध्यायामध्ये ज्या थोड्याफारच लीला सांगितल्या आहेत आणि अगदी संक्षिप्त रूपात सांगितलेल्या आहेत, तेवढ्याच आम्हाला माहिती आहेत. महाराजांनी अनेक लीला केलेल्या आहेत, भरपूर संग्रह आहे. आत्तासुद्धा आणखी सांगायचं झालं, जर तुम्ही श्री स्वामी समर्थ ही मालिका कलर्स मराठीवरती बघत असाल, बघता ना, तर त्याच्यामध्ये स्वामींच्या तोंडी जे संवाद दिलेले आहेत, जे शब्द दिलेले आहेत, वाक्य दिलेले आहेत, ही बऱ्याच अंशी काही त्याच्यामध्ये इमॅजिनेशन काल्पनिक आहे. जो लेखक असतो जो लिहिणारा असतो तो त्याचे शब्द टाकतो, ते महाराजांचे शब्द नाही आहेत. काही शब्द, काही आहेत गोष्टी त्या महाराजांचे शब्द नाही आहेत, पण लोकांचा तर तो समजा स्वामी म्हणतात. तुम्ही ऐकत असाल यूट्यूबला लोकांचे जे चॅनल्स आहेत स्वामींचे, स्वामी म्हणतात, स्वामी म्हणतात असं ऐकता ना. कारण काय माहिती आहे, त्या सिरियलमध्ये जे सिरियल चाललेले आहेत त्या सिरियलमध्ये स्वामींच्या तोंडी ह्या शब्द दिलेले आहेत, ती वाक्य दिलेली आहेत, म्हणून स्वामी म्हणतात. म्हणून त्याच्यासाठी मी आता एवढ्या वर्षात तुम्हाला कधीही हे सांगण्याचा, लीला सांगण्याचा प्रयत्न केला नव्हता, सांगत नव्हते. पण आता सांगण्याची गोष्ट आहे की मला फक्त तुमच्यामध्ये जागृती निर्माण करायची आहे की महाराज काय आहेत आणि महाराजांना तुम्ही जाणून घ्या. महाराजांचे खूप ग्रंथ आहेत, ते वाचायचा प्रयत्न करा, जसा वेळ मिळेल तसा अभ्यास करा, पण महाराजांना जाणून घ्या. फक्त जे दिसतंय, समोर येतंय, त्याच्यावरती तुम्ही विश्वास ठेवू नका, एवढंच तुम्हाला सांगायचं आहे. बस झालं, मला भूक लागली आहे, तशीच तुम्हाला सुद्धा भूक लागली असेल.